महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 14 मधून ॲडव्होकेट रीमा काळे खरात विजयी झाल्याबद्दल सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या जिल्हाध्यक्ष राहुल मुळे यांच्या निवासस्थानी सत्कार. दिव्यांगांना महानगरपालिकेत मानधन मिळण्यासाठी प्रयत्न करणार ॲडव्होकेट रीमा काळे खरात. आज दिनांक 17 जानेवारी रोजी सायंकाळी 8 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 10 मधून भाजप पक्षाकडून रीमा काळे खरात निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. ॲडव्होकेट काळे यांनी प्रभाग 14 मधून दणदणीत विजय मिळवला आहे. विजय मिळाल्याबद्दल सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे यांच्या निवासस्थानी सत्कार करण्यात आला आहे. महापालिकामधील दिव्यांगांना दिव्यांगांसाठी मानधन मिळण्यासाठी प्रयत्न करणार असून महानगरपालिकेच्या सभागृहात आवाज उठवणार असल्याची प्रतिक्रिया नगरसेवक ॲडव्होकेट रीमा काळे खरात यांनी दिली आहे. यावेळी आशिष चव्हाण, शंकर घोडके, वैभव मुळे यांसह आदींची उपस्थिती होती.
आज आपला विजय मिळवलेला आहे. आता दिव्यांगासाठी काय मुद्दा उपस्थित करणार?
दिव्यांगांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. अनेक प्रश्न प्रलंबित आहेत म्हणण्यापेक्षा दिव्यांगाच्या संदर्भात कुठलं कामच होत नाही आहे. आणि महानगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, दिव्यांगाच्या प्रती अतिशय उदासीन आहेत आणि त्यांना काम करणं हे फार गरजेचं असल्या कारणानं आता जे कुठलाही गव्हर्नमेंट सर्वंट घ्या किंवा कुणी घ्या, त्यांना हर महिन्याला पगार येतो. मात्र दिव्यांगाच्या संदर्भात तसं होत नाही. दिव्यांगांना हेतू पुरस्कार डावलण्यात येतं, कारण त्यांच्याकडून कुठल्याही स्वरूपाचं जो पेमेंट मिळतं त्याच्यामध्ये 5% किंवा टक्केवारी यांना मिळत नाही. त्याच्यामुळे दिव्यांगांचं पेमेंट हे महिन्याला निघत नाही. तर माझा पूर्ण प्रयत्न असेल की दिव्यांगाचं जे निर्वाह भत्ता जो आहे तो प्रत्येक महिन्याला हा मिळालाच पाहिजे. आणि निर्वाह भत्ता मिळणं जेवढं आवश्यक आहे तेवढंच बाकीच्या अनेक योजना आहेत. आता महानगरपालिकेमध्ये मागच्या वेळेला जेव्हा विचारलं होतं की तुम्ही दिव्यांगासाठी काय करता, तेव्हा आयुक्त मॅडमकडे कुठल्याही प्रकारचं उत्तर नव्हतं. तर याच्यामध्ये आपण जे आहे ते दिव्यांगासाठी जो काही निर्वाह भत्त्यासोबतच त्यांच्या ज्या काही अनेक योजना आहेत, त्यांना दवाखान्याचा खर्च मिळणं आवश्यक आहे, त्यांना 200 स्क्वेअर फूट जागा मिळणं आवश्यक आहे उद्योगधंद्यासाठी. आणि त्यांचे जेही प्रश्न असतील, ज्याही योजना असतील, अनेक प्रकारच्या योजना आहेत, त्या सर्व योजना मिळण्यासाठी माझं पहिलं प्राधान्य हे दिव्यांगांना असेल. दुसरं प्राधान्य गोरगरीब लोक जे आहेत, ज्यांना ज्यांना घराची गरज आहे, तर अशा लोकांना घरकुल मिळण्यासाठी माझा दुसरा प्रयत्न असेल. माझा तिसरा प्रयत्न हा ज्या काही महिला आहेत ह्या महिलांना त्यांच्या पायावर उभं करणं, जो काही सुशिक्षित बेरोजगार आहेत, जे काही आता म्हणजे व्यसनाकडे वळलेले आहेत, त्या सुशिक्षित बेरोजगारांना छोटे मोठे का होईना उद्योगधंदे कसं करता येईल ते बघणं. म्हणजे एकूण पहिला प्राधान्य माझं दिव्यांगांना आहे, दुसरं प्राधान्य घरकुलाला आहे आणि तिसरं प्राधान्य जे आहे तर हे महिला आणि जे युवक आहेत तर यांच्या उद्योगधंद्याच्या संदर्भात आहे. आणि तेवढ्याचसाठी मी निवडणुकीला उभं राहिले आणि विजयी झाले आहे. तर मी खऱ्या अर्थानं नगरसेवक सेवक या शब्दाचा अर्थ मी पूर्ण करेल आणि जे काही लोकांनी मला मतदान केलेलं आहे त्या मताचा नक्कीच मी उतराई होण्याचा प्रयत्न करेन.